नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. रामनवमी जन्मोत्सव व भाजप स्थापना दिवसानिमित्त भाजपातर्फे मलकापूर खडकी अंबिकानगर येथे जल्लोष साजरा. मलकापूर खडकी दक्षिण मंडळतर्फे रामनवमी जन्मोत्सव व भाजपा स्थापना दिवसानिमित्त आज 6 एप्रिल रोजी अंबिकानगर चौक येथे फटाके फोडून व मिठाई वाटप करून मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा करण्यात आला. या प्रसंगी भाजपा दक्षिण मंडळ अध्यक्ष गणेश अंधारे, विनोद मापारी, वैकुंठराव ढोरे, विजय इंगळे, गोपालजी मुळे, राजेशजी वगारे, दिलीप भरणे, सुरेश भागानगरे, अनिल अधनकर, प्रदीप दळवी, राजू काळे, रितेश जामनारे, अनिरुद्ध भोयर पाटील, राजू धोटे, सुधीर बंड, पंकज मांगुळकर, कैलास उबाळे, नंदू यमगवळी, दीपक साकला, वैभव गझलकर, गणेश गावंडे, उमेश छबिले, निलेश कुलकर्णी, राजेंद्र ठाकरे, मंगेश झिने, नितीन गवळी, दामोदर महानकर, मंगेश लाहोरे, विठ्ठल लोहोकार, भूषण देशमुख, दिनेश महानकर, सचिन गवळी, माणिक खंदरकर, अमोल नसुर्डे, बाळू गाडगे, रोशन चव्हाणसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.